विशाल पाटील यांच्या विजयात सिंहाचा वाटा उचलणारे माजी मंत्री विश्वजित कदम यांना भाजपकडून जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख आव्हान देण्याच्या तयारीत आहे. त्यांनी नेमकी काय तयारी केली हे पाहण्या अगोदर आपल्या बोल हटके या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आम्ही सुद्धा सांगलीचे वाघ आहोत असं महाविकास आघाडीच्या प्रचार दौऱ्यात उद्धव ठाकरे यांना जाहीर व्यासपीठावर सांगून विशाल पाटील यांच्या विजयात सिंहाचा वाटा उचलणारे माजी मंत्री विश्वजित कदम यांना भाजपकडून जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख आव्हान देण्याच्या तयारीत आहेत. मतदारसंघात एका दशकानंतर कदम आणि देशमुख या पारंपरिक प्रतिस्पर्धी गटात काँग्रेस विरुद्ध भाजप अशा पक्षीय लढतीचे संकेत मिळत असले तरी या मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट कोणाच्या पारड्यात वजन टाकतो की निवडणुकीला सामोरा जातो यावर या मतदारसंघाचं चित्र अवलंबून राहणार. पूर्वीचा वांगी भिलवडी मतदारसंघ आणि पुनर्रचनेनंतरचा पलूस कडेगाव हा मतदारसंघ तसा माजी मंत्री स्वर्गीय पतंगराव कदम यांचा पारंपरिक मतदारसंघ मानला जातो. मात्र स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या हयातीमध्येच या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व संपतराव चव्हाण यांनी केलं. मात्र एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये स्वर्गीय पतंगराव कदम यांनी अपक्ष मैदानात उतरून बाजी मारत या मतदारसंघात आपलं बस्तान बसवलं आणि त्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये सक्रिय होत मतदारसंघातील लोकांना भारती विद्यापीठाच्या माध्यमातून रोजगाराची संधी देत असतानाच मतदारसंघात साखर कारखानदारीला प्रोत्साहन देत शैक्षणिक विकासालाही प्राधान्य दिलं. यातून त्यांनी मतदारसंघात आपला चांगला जम बसवला. तरीही स्वर्गीय संपतराव देशमुख यांनी अपक्ष मैदानात उतरून एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये त्यांना पराभूत करून राज्याचं लक्ष वेधलं. यावेळी त्यांना सांगलीतून कमक मिळाली होती. त्यांच्या आकस्मिक निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत देशमुख गटाकडून मैदानात उतरलेल्या पृथ्वीराज देशमुख यांनी कदम गटावर मात करीत आमदारकी पटकावली आणि यानंतर मात्र या मतदारसंघावर कब्जा मिळवण्याचे देशमुख गटाचे प्रयत्न यशस्वी झाले नसले तरी ते थांबलेले नाही. यामुळे कदम गटाला या मतदारसंघात एक हाती यश मिळेलच याची आजही खात्री देता येत नाही. पतंगराव कदम यांच्या पश्चात झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये भाजपनं अखेरच्या क्षणी संग्रामसिंह देशमुख यांची उमेदवारी मागं घेत विश्वजित कदमांना पुढे चाल दिली. यानंतर गत निवडणुकीमध्ये ही जागा शिवसेनेच्या वाट्याला आली.
शिवसेनेनं या ठिकाणी जिल्हा प्रमुख संजय विभुते यांना उमेदवारी दिली. मात्र ही निवडणूक चुरशीची तर झाली नाहीच, पण देशमुख गटाकडून नोटाला झालेलं मतदान लक्षवेधी होतं. त्यावेळी मात्र या मतदारसंघात देशमुख गटाकडून संग्रामसिंह देशमुख हेच भाजपचे संभाव्य उमेदवार म्हणून मोर्चे बांधणी त्यांनी सुरू केली. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीत त्यांनी मतदारांशी थेट संपर्क राखला असून त्यांचे चुलत बंधू आणि माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांची साथ त्यांना राहील अशी चिन्ह सध्या तरी दिसत आहेत. लोकसभेवेळी पृथ्वीराज देशमुख यांनी उमेदवारीवर हक्क सांगितला होता, मात्र त्यांना डावलून पुन्हा संजय काका पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे नाराजी जाहीरपणे व्यक्त करून देशमुखांनी विरोधाची भूमिका घेतली. मात्र संग्रामसिंह देशमुख यांनी पक्षाचा आदेश मानत भाजपसाठी काम केलं आणि काँग्रेसचे सहयोगी सदस्य विशाल पाटील यांना भाजपचे पाटील यांच्यापेक्षा छत्तीस हजार एकशे ब्याऐंशी मतं अधिक मिळाली, तर महाविकास आघाडीचे चंद्रप्रहार पाटील यांना तेवीस हजार आठशे पन्नास मतं मिळाली. आता विधानसभेला चित्र वेगळं आहे. स्थानिक पातळीवरील उमेदवार आमने सामने येणार असल्यानं दोन्ही गटाची कसोटी यावेळी लागणार आहे. मतदारसंघामध्ये कुंडलमध्ये क्रांती कारखान्याच्या माध्यमातून लाड गट सक्रिय आहे. या गटाचा आता कडेगाव नगरपंचायतीपर्यंत विस्तार झाला असून या गटाची मर्यादित ताकद असली तरी काटाजोड लढतीमध्ये या गटाची भूमिका मतदारसंघाचा निकाल बदलण्याइतपत निश्चितच राहणार आहे. पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये देशमुख आणि लाड यांच्यात लढत झाली होती. अरुण लाड यांनी या निवडणुकीत विजय मिळवला. ही ऊर्जा आता या गटाची ताकद बनली असून नव्या पिढीचे तरुण नेतृत्व म्हणून क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड मैदानात उतरण्यासाठी चाचपणी करत आहेत. गटाची ताकद वाढवण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. त्यातून त्यांची ताकद कोणाच्या पारड्यात पडते की ताकद आजमावण्यासाठी मैदानात ते उतरतात यावर या निवडणुकीचं चित्र अवलंबून राहणार आहे. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि बोल हटकेला सबस्क्राईब.